रसिक हो, नमस्कार. एक ललित लेख सादर करतोय. एक हिरवं लावण्य श्रावणाच्या प्रतीक्षेत झुरतं आहे. लेखक मनोज कापडे, पुणे. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. एक हिरवं लावण्य श्रावणाच्या प्रतीक्षेत झुरतं आहे. साता समुद्रापलीकडं फार वर्षापूर्वी गेलेला राजकुमार पुन्हा हृदयी भेट घेण्यासाठी प्रथमच येणार असल्यामुळं कमालीची आतुर झालेली सह्याद्री पर्वतरांगांमधली ती लावण्यवती पाऊलवाट आज पुन्हा धुंद सजणार होती. प्रभात होताच वाट जागी झाली. डोंगरधारेवर सूर्यजन्माच्या खुणा दिसत नव्हत्या, कारण सावळ्या मेघांनी आभाळ व्यापलं होतं. तरी देखील वाटेला पर्वताच्या शिखराकडे जाण्याची ओढ लागलेली होती. आकाशाच्या निळाईत पाकळ्यांनी माखून तयार झालेलं भारंगीचं फूल पाऊल वाटेनं तिच्या एका बाजूच्या डोक्यात माळवलं. आणखी पुढं जंगलात गेल्यानंतर तिनं नारंगी रंगाचं एकमेव तिचं आवडतं फूल खुडलं आणि पुन्हा दुसऱ्या बाजूच्या वेणीत घट्ट बसवलं. ते फूल तिची वाटच बघत होतं आणि तिनं स्वीकार करताच त्याला अत्यानंद झाला होता. पुढच्या घडीच्या बाजूला एक विशाल पाचुरूपी पान होतं, त्याचा तिनं मुकुट केला. खळखळणारा ओढा ओलांडून पाऊल वाट आणखी पुढं गेली आणि त्यानंतर तिनं गवताच्या कुशीत पहाटेच्या सरींनी लपवलेला दवबिंदूरूपी हिऱ्यांचा खजिना शोधून काढला. हिरव्या वेलींचा एक धागा उसना घेत पाऊल वाटेनं सर्व दवबिंदू त्या धाग्यात गुंफले आणि त्याच्यापासून एक सुंदर हिऱ्यांचा हार तयार करून तो तिनं गळ्यात घातला. आता ती दोन विशाल झाडांच्या एका मेहरपीखाली उभी राहिली आणि तिथून पर्वताखाली पसरलेल्या दाट धुक्यांच्या प्रदेशाकडं उत्सुकतेनं पाहू लागली. गेल्या काही दिवसांपासून नटून थटून येणं आणि दाटून आलेल्या धुक्याच्या प्रदेशासमोर उभं राहून कुणाची तरी प्रतीक्षा करणं हा पाऊलवाटेचा नित्यक्रम होऊन बसला होता. मी विचारलं, सह्याद्रीच्या साऱ्या रानात तुझं साम्राज्य आहे. पाऊलवाट जवळ असल्याशिवाय राजा असो की आमच्यासारखे यात्रिक, कुणालाही पाऊल टाकता येत नाही.
आम्ही सगळे सतत तुझ्या प्रतीक्षेत असतो. मात्र आता तू स्वतः कुणाची तरी प्रतीक्षा करावी हे अनाकलनीय आहे. पाऊलवाट म्हणाली, यात्रिका, मी श्रावणाची प्रतीक्षा करते आहे. याच पर्वतापलीकडून तो येईल. त्याच्या श्रावण सरीत नाहून निघाल्याशिवाय हा जन्म सार्थकी लागत नाही. या सह्य सृष्टीतल्या प्रत्येक जीवाला श्रावण सरींची आस असते. सर्व ऋतूंमध्ये त्याचं पावित्र्य सर्वोच्च आहे. तो निसर्गातल्या आध्यात्मिक सृष्टीचा प्रतीक आहे. त्याच्या सहवासात मिळणारी मनःशांती अद्वितीय असते आणि म्हणूनच मी त्याची प्रतीक्षा करते आहे. एक हिरवं लावण्य श्रावणाच्या प्रतीक्षेत झुरतं आहे. या ललित लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मनोज कापडे, पुणे. त्यांचा मोबाईल नंबर 9881131059. सादरीकरण दत्ता सरदेशमुख, 8329730186.